नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण unit three point nine numbers म्हणजे अंक हा घटक बघणार आहोत. या घटकामध्येच आपण लिसन अँड स्पीक म्हणजे एक छोटासा संवाद बघणार आहोत आणि त्यानंतर मी मीट the shapes म्हणजेच वेगवेगळे आकार बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि काही अडचण आल्यास परत बघून समजून घेऊ शकता. चला तर मग सुरू करूया. पाठाचे नाव आहे three point nine numbers. Numbers म्हणजेच अंक. Look, listen and learn. बघा, या ठिकाणी कोणताही अंक नाही, म्हणजे आपल्याला या ठिकाणी काहीही दिसत नाही. याला याला आपण झिरो म्हणतो. म्हणा झिरो.
झिरो.
चला त्याची स्पेलिंग म्हणूया. Z E R O zero.
Z E R O zero.
Zero म्हणजे शून्य.
झिरो म्हणजे शून्य.
आता पुढे बघा, इथे आपल्याला काय दिसते रे? वाहन दिसते म्हणजे गाडी दिसते. चला मग आपण काउंट करूया. माझ्यासोबत म्हणा. किती गाड्या आहेत?
One.
One. किती आहेत?
One.
One म्हणा वन.
वन.
आता आपण वनची स्पेलिंग बघूया. O N E one.
O N E one.
One म्हणजे एक.
वन म्हणजे एक.
पुढे पाहूया. इथे काय दिसते आपल्याला?
चेअर.
चेअर्स दिसतात. किती चेअर्स आहेत मोजूया.
Two.
One, two. किती आहेत चेअर्स? टू. चेअर्स म्हणजे खुर्ची. म्हणा टू.
टू.
आता आपण त्याची स्पेलिंग पाहूया. T W O two.
T W O two.
Two म्हणजे दोन.
टू म्हणजे दोन.
Two.
Two.
T W O two.
T W O two.
Two म्हणजे दोन.
टू म्हणजे दोन.
पुढे पाहूया. हे कशाचं चित्र दिसतंय?
बटरफ्लाय.
बटरफ्लाय. चला मग आपण बटरफ्लाय काउंट करूया. बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू. तुम्ही पाहता ना आपल्या आजूबाजूला झाडांवर फुलपाखरू बसलेलं असतं.
पाहिले का कधी?
हो.
चला तर मग काउंट करूया. One,
One, two, three, Three.
two, three, three. चला थ्रीची स्पेलिंग पाहूया. T H R double E
T H R double E.
three.
Three.
Three म्हणजे तीन.
थ्री म्हणजे तीन.
पुढे पाहूया. हे फळ पाहिले का रे तुम्ही?
हो.
खा कशाचं फळ आहे हे? फ्रूट?
मँगो.
मँगो. चला आपण मँगो काउंट करूया. One, two, three, four.
One, two, three, Four.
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 आता आपण फोरची स्पेलिंग पाहूया. F O U R.
F O U R.
Four.
Four.
Four म्हणजे चार.
फोर म्हणजे चार.
पुढे पाहूया. हे काय? चेंडू. काय?
चेंडू.
बॉल. त्याला आपण काय म्हणतो?
बॉल.
बॉल. चला तर मग बॉल काउंट करूया. One,
One,
two, three, four, five.
two, three, four, Five.
म्हणा फाईव्ह.
फाईव्ह.
आता आपण फाईव्हची स्पेलिंग पाहूया. F I V E.
F I V E.
Five.
Five.
Five म्हणजे पाच.
फाईव्ह म्हणजे पाच.
पुढे पाहूया. हे काय आहेत? फ्लावर्स. काय आहेत हे?
फ्लावर्स.
फ्लावर्स म्हणजे फुले. ही फुले आता आपण काउंट करूया. माझ्या मागे म्हणा. One, two, three, four, five, six.
One, two, three, four, five, Six.
म्हणा सिक्स.
सिक्स.
आता आपण सिक्सची स्पेलिंग पाहूया. S I X six.
S I X six.
Six म्हणजे सहा.
सिक्स म्हणजे सहा.
चला पुढे पाहूया. बुक्स. याला काय म्हणतात?
बुक्स.
किती बुक्स आहेत ते आपण आता काउंट करूया. बुक्स म्हणजे काय? पुस्तके. बुक्स म्हणजे काय?
पुस्तके.
पुस्तके. चला तर मग पुस्तके काउंट करूया. One, two, three, four, five, six, seven.
One, two, three, four, five, six, Seven.
म्हणा सेवन.
सेवन.
आता आपण सेवनची स्पेलिंग पाहूया. S E V E N.
S E V E N.
Seven.
Seven.
Seven म्हणजे सात.
सेवन म्हणजे सात.
पुढे पाहूया.
हे कशाचं चित्र आहे रे?
Balloons.
Balloons. Balloons म्हणजे फुगे. चला तर मग आपण फुगे काउंट करूया. One, two, three, four, five, six, seven, eight.
One, two, three, four, five, six, seven, Eight.
म्हणा एट.
Eight.
आता आपण एटची स्पेलिंग पाहूया. E I G H T.
E I G H T.
Eight.
Eight.
E I G H T.
E I G H T.
Eight.
Eight.
Eight म्हणजे आठ.
एट म्हणजे आठ.
पुढे पाहूया. हे कशाचं फळ आहे रे?
पायनॅपल.
पायनॅपल. पायनॅपल म्हणजे अननस. चला तर मग आपण पायनॅपल काउंट करूया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine.
One, two, three, four, five, six, seven, eight, Nine.
म्हणा नाईन.
नाईन.
आता आपण नाईनची स्पेलिंग पाहूया. N I N E.
N I N E.
Nine.
Nine.
Nine म्हणजे नऊ.
नाईन म्हणजे नऊ.
चला पुढे पाहूया. हे काय रे, माहिती आहे का सगळ्यांना?
हो.
पेन्सिल. काय म्हणतात त्याला?
पेन्सिल.
पेन्सिल. चला तर मग आपण आता पेन्सिल काउंट करूया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, Ten.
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 T E N.
T E N.
Ten.
Ten.
T E N.
T E N.
Ten.
Ten.
Ten म्हणजे दहा.
टेन म्हणजे दहा.
अशा प्रकारे आपण one to ten numbers पाहिले. समजले का सगळ्यांना?
हो.
चला मग आपण परत म्हणूया. Zero,
Zero, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, Ten.
one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Video आवडल्यास लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.